नमस्कार, रसस्वादम किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी करणार आहे पौष्टिक असे अळीवाचे लाडू. चला तर मग बघूया कसे करायचे ते. कसं करायचं ते बघूया. सर्वप्रथम आपण प्रमाण बघूया. हे मी घेतलेले आहे अळीव. हे अळीवाला हलीमही म्हणतात. हे पन्नास ग्रॅम आहेत. हे मी गरम पाण्यात अर्धा तास भिजत ठेवले. त्याच्यानंतर एक छोटा चमचा तूप, शंभर ग्रॅम खोबरा किस आणि शंभर ग्रॅम गूळ आणि एक चमचा विलायची आणि जायफळाची पूड. सगळ्यात पहिले आपण हे जे शंभर ग्रॅम खोबरं घेतलं आहे ना, हे खमंग भाजून घ्यायचं. मंद आचेवर भाजायचे की आपण हे लाडूमध्ये टाकणार आहे. लाडू टिकण्यासाठी खोबरं हे छान भाजलेलं असलं पाहिजे. एक तीन चार मिनिटात हे छान भाजून होईल. असं थोडंसं लालसर झालं की मग त्याला आपण बंद करायचं. हे बघा, आता आपलं खोबरं असं छान भाजून झालेलं आहे. मी आता गॅस बंद करते आणि आता पलीकडले आपण कसा लाडू करायचा ती प्रोसिजर दाखवते मी तुम्हाला. आत्ताच आपण खोबरं भाजून घेतलं आहे. त्याच कढईत मी हे पोहे खाण्याचा जो चमचा आहे ना, त्या छोट्या चमच्यानी मी यात एक चमचा हे साजूक तूप घालते. ह्या साजूक तुपावरच आपल्याला खोबरं आता परत मी भाजायला ठेवते आहे. खरं तर आपल्याला तुपावर पहिले पण खोबरं भाजता आलं असतं, पण जे आपण कोरडं भाजतो ना तर त्याचंच जे तेल सुटत असतं, म्हणून खोबरं नेहमी आधी कोरडं भाजून घ्यावं. आता यात आपल्याला अळीव घालायची आहेत. खोबरं थोडंसं परतलं की आपण यात अळीव घालूया आणि अळीव घालून पण थोडंसं भाजायचं आहे. अळीव हे उष्ण असतात, त्याच्यामुळे आपल्याला हे हिवाळ्यातच वापरले पाहिजे. काही पदार्थ तसे असतात आपल्याकडे की सीझनप्रमाणे आपण त्या त्या गोष्टी खातो, त्या त्याच अळीव हे आपण हिवाळ्यात वापरतो. खूप पौष्टिक असतात. यांनी सांधेदुखी, कंबरदुखी हे रोज जर आपण याचं सेवन केलं हिवाळ्यात तर एकदम कमी होतं आणि या सगळी दुखणी आपली हिवाळ्यातच उद्भवत असतात. डोळ्यांसाठी खूप चांगले असतात अळीव, त्याच्यामुळे मोड आलेले करून सलादमध्ये खाण्यासाठी पण खूप छान असतात. त्यामुळे सगळ्यांसाठी खूप छान. बाळंतिणीला याची रोज खीर दिली तर तिचं दूध वाढतं, म्हणजे छोट्या बाळांना येणारं दूध आपल्याला पौष्टिक मिळतं. त्यामुळे गर्भाशी बाईंनी मात्र हे बाळंतपणानंतरच अळीव खायचे, त्याच्या आधी नाही. रोज छान अर्धा लिटरची खीर आणि एक अळीवाचा लाडू हे बाळंतिणीचं जर आहारात असलं तर मग तिला वरचं दूध गरजच पडत नाही बाळाला द्यायची, इतके हे पौष्टिक असे अळीव असतात. आता हे अर्धा तास भिजवलेले अळीव आपण या खोबऱ्यात घालणार आहोत. हे भराभरा भराभरा आपल्याला आता करावं लागतं, नाहीतर हे कढईला चिटकू शकतात. आणि हे एक मिनटं परतल्यावर मग आपण यात गूळ घालणार आहोत. हा आता आपण हा शंभर ग्रॅम गूळ आहे हा आपण आता याच्यात घालणार आहोत. आता यात छान हा याच्यात विरघळून घ्यायचा. खूप स्वच्छ करावे लागतात, छान त्याला पाखडून घ्यायचं, चाळून घ्यायचं, कारण त्यात खूप बारीक कचरा आणि जे खडे असतात ते अळीवाच्या रंगाचेच असतात, त्यामुळे त्याला पाखडणं, चाळणं आणि स्वच्छ केल्याशिवाय ते वापरायचे नाही, नाहीतर मग लाडवात किंवा खिरीतसुद्धा अशी कचकच कचकच आपल्या तोंडात आपण जेव्हा घेतो तेव्हा जिभेला अशी कचकच लागते. हे बघा, आता मी हे मध्यम आचेवर अळीव भाजलेले आहेत, सगळे अळीव, खोबरं, गूळ. आता तुम्ही बघाल आता छान असा याचा गोळा तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. हे असेच अजून थोड्या वेळ चांगला गोळा होतपर्यंत, म्हणजे आपण लाडू बांधू शकलो पाहिजे इतपत गोळा झाला की आपल्याला गॅस बंद करायचा. आता मी यात विलायची आणि जायफळाची पूड घालते. मी यात घातलेलं नाही आहे, पण तुम्ही छान काजू, बदाम, अक्रोड छान तुपावर परतून त्याची पावडर करूनही यात घालू शकता, तेही अजून पौष्टिक होतील लाडू. पण मी आज फक्त खोबरं घातलेलं आहे आणि तेच अळीवाचे, प्युअर अळीवाचेच लाडू करते आहे. हे पहा, आता घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, याचा असा किती छान आता गोळा तयार झालेला आहे. आता याला गॅस मी बंद केलेला आहे. आता याला ना इतकं गरम तर आपण वळू नाही शकत, थोडंसं कोमट झालं की मग आपण याचे लाडू वळूया.
हा असा आपला जेव्हा कढईत गोळा तयार होतो ना, म्हणजे समजायचं की आता आपला लाडू बांधायला तयार झालेला आहे. तो थोडासा कोमट झाला की आपण आता लाडू बांधायचा. आता मी बघते, माझ्या हाताला तर सहन होऊ शकतं, तो काढून काढून मी असा तुम्हाला मी लाडू बांधून दाखवते. गरम आहे ते खूप. हे असे कोमट झाल्यावर हे असे लाडू आपण बांधायचे असतात. हे बघा, पन्नास ग्रॅम अळीव, शंभर ग्रॅम खोबरा किस, शंभर ग्रॅम गूळ आणि एक टीस्पूनभर तुपात आपले म्हणजे एक पावमध्ये आपले पंधरा अळीवाचे लाडू तयार झालेले आहेत. हे अतिशय पौष्टिक असे लाडू. अनेक जण असे असतात की हे गिळगिळीत लागतात म्हणून आवडत नाही त्यांना, पण ज्यांना कंबरदुखी आहे, सांधेदुखी आहे, ज्यांचं व्हिटॅमिन के, आयर्न, कॅल्शियम ज्यांच्यात कमतरता आहे, अशांनी औषध म्हणून अळीवाची खीर आणि अळीवाचा एक लाडू तरी या दोनपैकी एक रोज काहीतरी घ्यायलाच पाहिजे, कारण ह्या अळीवामध्ये इतक्या चांगल्या गोष्टी आहे. हे असे हे लाडू तुम्ही करून बघा, खूप सुंदर होतात आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर ही माझी रेसिपी शेअर करा. माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया देऊन माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.